आणि मागासवर्गीयांच्या खिशातले देखील ते डिपॉझिटचे पैसे कट होतात.
जनता कंगाल. बंद करा, बंद करा.
स्मार्ट मीटर बसवण्याच्या निर्णयाविरोधात आज सोलापुरात काँग्रेस पक्षाच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. केंद्र सरकार आणि अदानी समूहाच्या फायद्यासाठी ग्राहकांवर अन्याय केला जात असल्याचा आरोप करत सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीनं आज सायंकाळी जुनी मिल कंपाऊंड येथील महावितरण कार्यालयासमोर आंदोलन केलं. मोदी सरकार अदानीच्या फायद्यासाठी स्मार्ट मीटर बसवत आहे. हे मीटर बसवल्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार असल्याचा आरोप या आंदोलनात काँग्रेस नेत्यांनी केला. या निदर्शनात शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक युवक काँग्रेस अध्यक्ष नजीब शेख, सुदीप चाकोते, सुशील बंदपट्टे, वाहिद बिजापुरे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत स्मार्ट मीटर हटाव, अदानी हटाव, मोदी सरकार जागं हो अशा घोषणा देत आंदोलकांनी निषेध नोंदवला.